माढा लोकसभेच्या रणांगणात उतरण्यापूर्वीच युद्धभूमी तयार करण्याचं काम धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडून सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी माण व फलटण मतदारसंघाचा दौरा करत प्रमुख नेत्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत. या भेटीनंतर जनतेला अपेक्षित असलेला निर्णय लवकरच घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. त्यांचं हे विधान म्हणजे माढा मतदारसंघामध्ये तुतारी हाती घेणार असल्याचे संकेत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीपासून फारकत घेत मोहिते पाटील घराण्यानं भाजपची कास धरली. या निवडणुकीत त्यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नेटाने काम केले. त्यांच्या मताधिक्याच्या जोरावरच राष्ट्रवादीचे उमेदवार संजय शिंदे यांचा पराभव झाला. परंतु गेल्या पाच वर्षात मोहिते पाटील व रणजितसिंह यांच्यातील संबंध टोकाचे बिघडले. त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यास मोहिते पाटलांचा विरोध होता. त्यातून भाजपची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला प्रचार मोहीम सुरूच ठेवला. त्याला भाजपनं साथ दिली नाही. त्यामुळे मोहिते पाटील कार्यकर्त्यांनी तुतारी हातात घेण्याचा आग्रह केला. याच पार्श्वभूमीवर त्यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याशी भेट घेतलेली आहे. या भेटीचा तपशील बाहेर आलेला नाहीये. तसंच उमेदवारीबाबतही अद्याप काही जाहीर झालेलं नाहीये. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पवार यांची भेट घेतल्यानंतर धैर्यशील यांनी माढा मतदारसंघातील माण व फलटण या तालुक्यात ठाण मांडलेला आहे. या दोन दिवसात त्यांनी मतदारसंघातील प्रमुख नेत्यांची भेट घेऊन लढाईच्या सोंगट्या मांडण्यास सुरुवात केल्याचं दिसतंय. त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते शेखर गोरे यांच्या कुळजई येथील आर्यन फार्म हाऊसवर भेट घेतली. यावेळी फलटण बाजार समितीचे अध्यक्ष रघुनाथ राजे नाईक निंबाळकरही त्यांच्यासोबत होते. महाविकास आघाडीकडून लढले तर महादेव जानकर यांना निवडून आणण्याची गॅरंटी गोरे यांनी घेतली होती. परंतु जानकर यांनी महायुतीत जात परभणीची वाट धरल्यावर त्यांनी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादीनं आम्हाला गृहीत धरू नये अशी भूमिका बदलली होती. राष्ट्रवादीनं वेळोवेळी केलेल्या अन्यायाचा पाढाही नुकताच वाचला होता. या पार्श्वभूमीवर मोहिते पाटील व गोरे यांची भेट महत्त्वपूर्ण मानली जाते. त्याचबरोबर दहिवडी इथं नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे यांच्या मुलीचा विवाह होता. या लग्न समारंभावेळी त्यांनी हजेरी लावली. तिथं त्यांनी राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे नेते प्रभाकर देशमुख, दहिवडीचे नगराध्यक्ष सागर पोळ, राष्ट्रवादीचे पदाधिकारी तसेच विवाहास उपस्थित भाजपच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेत संवाद साधला. माणमधील संवादानंतर काल त्यांनी आपला मोर्चा फलटणकडे वळवला. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.